आंदोलनाचं फलित नेमकं काय? तुमचा
नमस्कार, मी प्रसाद भोईर, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख. आज या ठिकाणी मूळचे जे IPCL केंद्र शासनाचा प्रकल्प होता, त्यानंतर जे डिसइन्व्हेस्ट करून रिलायन्स या कंपनीला विकण्यात आला, तेव्हापासूनचा जो प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न आहे, त्यांच्या नोकरी धंद्याचा, नोकरी व्यवसायाचा जो प्रश्न आहे, त्या प्रश्नाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी आज इथे या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांच्या सोबत उपस्थित आहे. 1985पासूनचा हा प्रश्न रखडलेला आहे. आम्ही आमच्या बापदाद्याची, आमचं जे सस्टेनेबल रिसोर्स होता, शेती ही आमचं सस्टेनेबल रिसोर्स होता. पिढ्यानपिढ्या आम्ही त्या ठिकाणी शेती करत होतो. बाजूला आंबा नदी होती, खाडी होती, तिथे मच्छीपालन करून किंवा मासेमारी करून आम्ही आमचं जीवन जगत होतो. परंतु केंद्र शासनाचा प्रकल्प येणार आहे, त्याच्या माध्यमातून कवडी मोलाने आम्ही जमिनी अगदी हेक्टरी 25,000 रुपयाने जमिनी या केंद्र शासनाला दिल्या. आमच्या सर्वसामान्यांच्या भोळ्या भाबड्या ह्या होत्या की त्या माध्यमातून आम्हाला तिथे नोकरीधंदा उपलब्ध होईल, आमच्या मुलाबाळांना आम्हाला समजा तिथे सिक्युरिटीमध्ये किंवा कुठेतरी फायर ब्रिगेडमध्ये काम करायला लागेल, परंतु त्या माध्यमातून आमची मुलं शिक्षण घेतील आणि ती मुलं शिक्षित झाल्यावर इंजिनियर बनतील, तिथे मॅनेजमेंटचं शिक्षण घेतील आणि मग याच कंपनीमध्ये हक्काने नोकरीधंदा करतील, ही आमची सगळी सर्वसामान्य शेतकऱ्यांची अपेक्षा होती. आणि म्हणून अगदी कवडेमोल भावाने आम्ही जमिनी या IPCL या केंद्र शासनाच्या प्रकल्पाला दिल्या. परंतु रिलायन्सने जेव्हा हा प्रकल्प ताब्यात घेतला तेव्हापासून सर्वसामान्यांवर अन्याय करणं चालू आहे. आज जवळजवळ 600 प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न होता, आता तो आकडा अगदी 300-350वर आलेला आहे. परंतु ही एवढी माजोर कंपनी आहे, आता जगातला सगळ्यात मोठा विस्तारीकरण त्यांचं चालू आहे. MIDCची जमीन इतके दिवस गिळंकृत करून तिथे 5 पैशाचाही कोणताही प्रकल्प न उभारता, अगदी कोणताही दंड न भरता ही कंपनी त्या ठिकाणी आता विस्तारीकरण करायला घेतलेलं आहे. त्या माध्यमातून जो भराव त्यांनी तिथे केलेला आहे त्यामुळे तिथली पूर्ण इकोसिस्टीम धोक्यात आलेली आहे. कोणताही एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट तिथे झालेलं नाही आहे, कोणताही एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेतलेलं नाही आहे. परंतु जसं तुम्हीच म्हटलं की करलो दुनिया मुठ्ठी में, या माध्यमातून त्यांना त्यांचं शासन खिशात आहे, केंद्र शासन खिशात आहे. कलेक्टरला तर ते जुमानतच नाही आहेत, कलेक्टरला मिटिंगला देखील तिथे उपस्थित राहत नाहीत. एवढी माजूर ही कंपनी आहे. त्याच्यामुळे आमची आता परिसीमा झालेली आहे सर्व हाल अपेष्टांची. आता मात्र आम्ही या निर्णयावर आलो आहे की आता शेवटपर्यंत हा लढा दिला जाणार आणि एकतर आम्ही हक्काने या ठिकाणी नोकरी घेणार, नाहीतर मग जे काय आमचं बरं वाईट व्हायचं आहे ते या शासनाच्या दारी आणि या मुख्यमंत्र्यांच्या अगदी पायरीवर होऊ दे, याच भूमिकेतून आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
आझाद मैदानामध्ये या आंदोलकांचा निर्णय ठरलेला आहे. एकतर रिलायन्स प्रशासनाकडून, मॅनेजमेंटकडून त्यांना नोकरी मिळावी, त्यात शासनाचा हस्तक्षेप असावा आणि त्या नोकऱ्या मिळावी, त्याशिवाय हा लढा थांबणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. वर्ल्ड हिंदू प्रेस करता व्हिडिओ जर्नलिस्ट सलीम यांच्यासह दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.